तर मंडळी नमस्कार. टिकाराम जगन्नाथ कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या TJ का कट्टा या पॉडकास्टवरती मी स्वामीराज भिसे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की या पॉडकास्टवरती दरवेळी आपल्याला अनेकाविध क्षेत्रातील मान्यवर हे भेटायला येत असतात, आपले अनुभव ते सांगत असतात. आज आपल्याला भेटायला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू आदरणीय डॉक्टर अरुण अडसूळ सर उपस्थित आहेत. सर, या पॉडकास्टवरती आपलं मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद.
सरांनी केवळ एक विद्यापीठाचे कुलगुरू म्हणूनच भूमिका बजावली नाही, तर महाराष्ट्र शासनाच्या विविध कमिट्यांवरती सरांनी काम केलंय, भारत सरकारच्या अनेकाविध कमिट्यांवरती सरांनी काम केलंय. त्यामुळं अनुभव अतिशय तगडा आहे आणि त्या अनुभवाचा फायदा आपल्याला व्हावा यासाठी सर आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सर, पुन्हा एकदा स्वागत करतो.
धन्यवाद.
खरं तर डॉक्टर अरुण अडसूळ म्हटलं की अनेकाविध पद्धतीचे या नावाला वलय आहेत. म्हणजे एक विद्यार्थीप्रिय प्राध्यापक, त्याचबरोबर उत्तम प्रशासक, त्याचबरोबर नवनव्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणं, त्या राबवणं यासाठी तुम्ही लोकप्रिय आहात. सुरुवात करूयात त्या गोष्टीपासून ज्या गोष्टीनं तुम्हाला वैयक्तिक स्वतःलाच एक ऊर्जा दिली. तुम्ही जी वर्गामध्ये आल्यानंतर विचारली होती की विद्यार्थ्यांना काय व्हायचं आहे, आणि ती गोष्ट आम्हाला सुरुवातीलाच ऐकायला आवडेल सर.
सुरुवातीला <clears throat> मी भारती विद्यापीठाच्या मोरे विद्यालय या विद्यालयामध्ये साधा शिक्षक म्हणून रुजू झालो.
बर.
विद्यार्थी अवस्थेमध्ये कौटुंबिक परिस्थितीमुळं, आर्थिक परिस्थितीमुळं मी काही ठिकाणी शिकवण्या घेत होतो आणि त्यातून मला जाणीव झाली की आपल्याकडं टॅलंट जे आहे, ज्याला आपण म्हणतो की इनबिल्ट जे आहे एनर्जी, ती शिकवण्याची उत्तम कला आपल्याकडं आहे.
बरोबर.
आणि म्हणून मी युनिव्हर्सिटी फर्स्ट असताना, इतर सगळ्या गोष्टी असताना, भौतिकशास्त्र विषयात असताना सुद्धा मोरे विद्यालय नावाच्या शाळेमध्ये पाचवीपासून ते दहावीपर्यंतच्या वर्गांना शिकवायला सुरुवात केली.
बर.
शिकवण्यामुळे दोन गोष्टी झाल्या की स्वतःचं वक्तृत्व वाढलं, बॉडी लँग्वेज वाढली आणि संपूर्ण विद्यार्थ्यांना, आणि त्याचबरोबर कंपल्सरी असल्यामुळं मला असं वाटलं नव्हतं की पुढं काय होणार, पण तर ठरवलं होतं की स्टेप बाय स्टेप पुढं जायचं. म्हणून B.Ed केलं. पुण्यातल्याच आदर्श महाविद्यालयातून, नळस्टॉपला असलेल्या आदर्श महाविद्यालयातून मी B.Ed केलं. तिथेही चांगल्या प्रकारे जाणीवपूर्वक B.Ed केलं. परंतु त्यानंतर मी ज्युनियर कॉलेज, तिथेही मला B.Edचा उपयोग झाला. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना, शिकवताना, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून शिकवताना, त्यांची सायकोलॉजी फेशियल एक्सप्रेशनवरून जज करताना मला त्याचा उपयोग, B.Edचा उपयोग झाला. पण सिनियर कॉलेजला गेल्यानंतर सुद्धा मी जेव्हा 79 साली सिनियर कॉलेजला गेलो तेव्हा मला असं लक्षात आलं की या वयोगटाला सुद्धा सायकॉलॉजी हवी आहे, सायकॉलॉजी असलीच पाहिजे.
बरोबर.
म्हणून माझं मत आहे, शासनाला मी सातत्यानं विनंती करतोय, मी याच्यावर मुलाखती दिल्या आहेत की सेटनेट PhDचं काय करायचं ते करा, परंतु प्राध्यापकांना त्या वयोगटाला 18+ किंवा 17+ वयोगटांना साजेशी अशी सायकॉलॉजी आलीच पाहिजे.
बरोबर.
Irrespective of the subject, irrespective of the faculty, कोणत्या विद्याशाखेचा आहे आणि कोणत्या विषयाचा आहे माझ्या दृष्टीनं काही महत्त्वाचं नाही, पण सायकॉलॉजी आली पाहिजे. विद्यार्थ्यांना आपलं म्हणणं, आपण जे शिकवलं आहे ते पोहोचलंय किंवा नाही हे जज करण्याची क्षमता प्राध्यापकाकडे असली पाहिजे.
अगदी.
आणि त्यामुळंच टीचिंग लर्निंग ज्याला प्रोसेस म्हणतो आपण ती अत्यंत व्यवस्थितपणे होऊ शकते असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून मी M.Ed जाणीवपूर्वक M.Ed केलं आणि एक्सपेरिमेंटल सायकॉलॉजी हा विषय जाणीवपूर्वक घेतला. हा झाला शिक्षकाचा. त्यावेळेला मी जेव्हा ज्युनियर कॉलेजला शिकवत होतो, अनेक विद्यार्थी माझ्या पुढं म्हणजे विद्यार्थी असायचे. आणि माझं आजही मत असं आहे, जर एक तासाचं 60 मिनिटाचं लेक्चर नवीन पद्धतीप्रमाणे किंवा जे काय असेल वेळ, त्यातला कमीत कमी एक साधारणतः 5-10 मिनिट हे आपला विषय शिकून झाल्यानंतर कसं जगावं, what is meaningful life, हे शिक्षकांची सांगण्याची कुवत असली पाहिजे, क्षमता असते. शिक्षकाला हे आलंच पाहिजे की त्यानं, आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचा उत्साह वाढून त्याला त्याच्यातलं टॅलेंट जोखून साधारणतः त्याला दिशा देण्याचं काम शिक्षक करू शकतो.
खरं. बरोबर.
जगावं कसं मिनिंगफुल हे जगलंच पाहिजे. मी माझं व्यक्तित्व, इंडिव्हिज्युअलिटी ज्याला आपण म्हणतो, व्यक्तिमत्व is a different thing, पण इंडिव्हिज्युअलिटी किंवा व्यक्तित्व सिद्ध करण्याची क्षमता जागृत करण्याचं काम फक्त फक्त आणि फक्त शिक्षकच करू शकतो.
वा.
संस्कार वेगवेगळ्या गोष्टी कुटुंबातून समाजातून अप्रत्यक्षपणे घडत असतात, परंतु प्रत्यक्ष शिक्षक हे सगळं करू शकतो. आणि वर्गात मी ते माझं काम नाही किंवा हे म्हणणाऱ्यांनी माझं मत असं आहे की ज्यांना शिक्षक व्हायचं आहे त्यांनी जाणीवपूर्वक शिक्षक या व्याख्येचा पूर्ण, त्याचा एक धर्म आहे, शिक्षकाला एक धर्म आहे. शिक्षक म्हणजे धर्म म्हणजे सेट ऑफ प्रिन्सिपल्स. धर्म म्हणजे मी कन्व्हेन्शनल धर्म या अर्थानं वापरत नाही, सेट ऑफ प्रिन्सिपल्स, काहीतरी लॉजिक स्वतःचं असलं पाहिजे, स्वतःची फिलॉसॉफी असली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष सांगण्याची क्षमता शिक्षकाकडे असली पाहिजे की तुझ्यात हे टॅलेंट आहे, तू हे कल्टिवेट करण्याचा प्रयत्न कर, तुला यश येईल, हे सांगण्याची क्षमता. आणि हा वयोगट कुठला आहे, 17+ किंवा 18+, महाविद्यालयीन वयोगटामध्ये हे घडू शकतं आणि ती क्षमता शिक्षकांकडे.
बरोबर.
आणि म्हणून माझा अट्टहास आहे, शासनाला नम्र विनंती आहे आणि अनुभवातून मी सांगतो आहे, मी सर्व थरावर शिकवलेलं आहे, माध्यमिक, उच्च माध्यमिक, महाविद्यालयीन, रिसर्च या सगळ्या थरावर शिकवलेलं आहे. मी जसं शिकवण्यामध्ये तसं शासकीय प्रशासकीय शैक्षणिक, ज्याला आपण एज्युकेशनल ॲडमिनिस्ट्रेशन म्हणतो किंवा शैक्षणिक प्रशासन म्हणतो, त्याचाही माझ्याकडे अनुभव आहे. ह्या सगळ्यांची गोळाबेरीज करून माझी एक नम्र विनंती, शिक्षकांनाही विनंती आहे आणि शासनालाही विनंती आहे. शिक्षकांना विनंती एवढीच की तुम्ही इरिस्पेक्टिव्ह ऑफ सब्जेक्ट सायकोलॉजी विषय वाचलाच पाहिजे. तुम्ही डिग्र्या घ्या किंवा घेऊ नका त्याचं मला काही म्हणायचं नाही, परंतु शासनाने हे जाणीवपूर्वक महाविद्यालयीन प्राध्यापकाच्या निवडीमध्ये त्याला सायकोलॉजी त्याची काय आहे साधारणतः जजमेंट घेता आलं पाहिजे. हे झालं शिक्षकांच्या विषयी.
आता प्रत्यक्ष शिक्षकांना आपण जो प्रश्न विचारला त्यावेळेस मी विद्यार्थ्यांना विचारला होता प्रश्न. मी जेव्हा सेकंडरी स्कूल, हायर सेकंडरीला शिकवत असताना काही विद्यार्थ्यांना प्रश्न विचारला, काय करणार तुम्ही, काय करणार तुम्ही, काय करणार? मी सांगितलं. तेव्हा एका विद्यार्थ्यानं मला विचारलं, एका विद्यार्थ्यानं, तो विद्यार्थी दुसरा तिसरा कोणी नव्हता, पहिल्याच बेंचवर बसणारा आपल्याच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे यांनीच मला प्रश्न विचारला, सर आम्हाला आपण सर्व विचारलं, तुमचं यापुढं काय करायचं आहे तुम्ही? त्यावेळेला मी त्यांना कॉन्फिडन्सला सांगितलं की मी एक ना एक दिवस, पुणे विद्यापीठात दारिद्र्यामुळं मला शिकायला येता येत नव्हतं, मी सोलापूरला जाऊ शकत नव्हतो, नगरला जाऊ शकत नव्हतो, त्यामुळं मी अकलूज, बार्शी आणि कोल्हापूर इथं स्वतः करून खाऊन मी माझं जीवन आणि डिग्री मिळवलेली होती, PG झालो होतो. त्यामुळं त्या शिक्षकाला जेव्हा, आणि मी पुण्यात जो आलो आणि शिक्षकाची, माध्यमिक शिक्षकाची MSc असताना सुद्धा जॉब त्यावेळेला सहजासहजी जॉब उपलब्ध होते. माझा तर विषय फिजिक्स होता, पण तरीही माध्यमिक शिक्षक इमिजिएट जॉब मला पाहिजे होता. काही कौटुंबिक अडचणी होत्या, कौटुंबिकल्या जबाबदाऱ्या होत्या, म्हणून मी तो जॉब स्वीकारला. परंतु त्याच वेळेला ठरवलं की मला पुण्यात शिकायला यायला मिळालेलं नाही आपण, आणि त्यावेळेला माझ्याकडून माहीत नाही मला योगायोगानं असेल किंवा दैवी संकेत असतील काय मला माहीत नाही, परंतु त्यावेळेला माझ्या डॉक्टर राधाकृष्णन या व्यक्तीचं चरित्र वाचलं गेलं आणि ते सुद्धा माध्यमिक शिक्षकानंतर माध्यमिक शिक्षक ते कुलगुरू.
वा.
म्हणलं हे आपल्यालाही शक्य आहे.
वा.
पुण्यात आपण आलेलो आहे आणि त्या टप्प्यानं प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या डिग्र्या घेत, म्हणजे मी MPhil झालो, BSc B.Ed झालो, M.Ed झालो, MPhil झालो, PhD झालो, AMI झालो, लॉमध्ये सगळीकडे मी आणि ठरवलं की टीचिंगवरची कमांड ही असलीच पाहिजे. शिक्षकांना वर्गात गेल्यानंतर शिक्षकाकडनं कोणते गुणधर्म पाहिजे आणि ते मी वाढवले. तेव्हा मला त्या विद्यार्थ्यांनी जेव्हा विचारलं, चाकणींनी जेव्हा विचारलं तुम्ही काय होणार, त्यावेळेला मी त्यांना हातवारे करून अत्यंत कॉन्फिडन्सली सांगितलं की एक ना एक दिवस मी या पुणे विद्यापीठाचा कुलगुरू असणार आहे.
वा.
आणि त्या दिशेनंच पावलं टाकत गेलो. सुरुवातीला विद्यार्थी कल्याणचा संचालक झालो, गोवारीकर साहेबांसारख्या मोठ्या व्यक्तीनं मला रजिस्ट्रार बनवलं, त्यानंतर नरेंद्र जाधव साहेबांसारख्या मोठ्या व्यक्तीनं मला PVC म्हणून नियुक्ती केली आणि त्यानंतर त्यांचं योगायोगानं तिथं झालं आणि माझी इच्छाशक्ती, दुर्दम्य इच्छाशक्ती, उत्कट इच्छाशक्ती ती म्हणा, नरेंद्र जाधव साहेबांचं जेव्हा नियोजन मंडळावर सिलेक्शन झालं तेव्हा राज्यपाल महोदयांनी माझ्याकडे चार्ज दिला.
हो.
एक शिक्षक माझ्याकडं 4 ऑर्डर राज्यपालांच्या सहीच्या आहेत.
वा.
हे मी सांगून केलं आणि हे जमू शकतं का? जमू शकतं. शिक्षकांच्या बाबतीमध्ये मी फक्त जाता जाता एवढंच सांगेन विशेष सर की एक, शिक्षकांची बॉडी लँग्वेज अत्यंत खणखणीत पाहिजे, फेशियल एक्सप्रेशन प्रसन्न पाहिजे, शिक्षकाकडे पाहिल्यानंतर विद्यार्थ्यांचा उत्साह वाढला पाहिजे.
हो. येस. वा.
शिक्षकांच्या चेहऱ्यावर जर कुटुंबातले सगळेच प्रश्न असतील तर विद्यार्थी मग ते त्याच्यात त्यात काहीच अर्थ नाही. हसत खेळत एकदम कॉन्फिडन्स, बॉडी लँग्वेज शिक्षकांची फार महत्त्वाची आहे.
इरिस्पेक्टिव्ह ऑफ सब्जेक्ट, तुम्हाला जर समजावून सांगायचं आहे बॉडी लँग्वेज, त्याच्यातून कॉन्फिडन्स रिफ्लेक्ट होतो, विद्यार्थ्यांच्या मनावरती बिंबतं. आपल्या साध्या भाषेमध्ये बिंबणं हे फार महत्त्वाचं आहे.
हो.
त्याच्यावर त्याचा इम्पॅक्ट होतो, ठसा उमटतो, प्रभाव पडतो म्हणा, पण बॉडी लँग्वेज पाहिजे. नंबर 2, शिक्षकांच्या बाबतीमध्ये त्यांचा वोकल टोन, वोकल टोनसुद्धा तसाच दमदार असला पाहिजे.
हम्म. खरंय.
तुम्ही वर्गावर जाताना तो वोकल टोन कसा ठेवायचा आहे, तो जर मिळमिळीत आणि वेगळा असेल तर त्याला काहीही अर्थ राहत नाही. विद्यार्थ्यांचा उत्साह वाढावा, त्यांनी पूर्णपणे एकाग्र, ज्याला माइंडफुलनेस म्हणतो, आपल्यावर फोकस करावं, आपल्या चेहऱ्यातून, चेहऱ्यावरच्या हावभावांनी त्यांना आपली तळमळही दिसली पाहिजे.
हम्म. खरंय.
हा पेशा यानं कुणी सांगितलाय म्हणून किंवा उपजीविकेचं साधन म्हणून निवडलाय हे अजिबात रिफ्लेक्ट होता काम. काही वेळेला तो कॉम्प्रोमाइज असू शकतोही, संपूर्ण नाकारत आहे, परंतु एकदा स्वीकारल्यानंतर ती जबाबदारी आपण अत्यंत व्यवस्थितपणे पूर्णपणे पार पाडता आली पाहिजे.
हम्म. हम्म. खरंय.
ती पाडता येते का, तर मी 100% सांगतो पाडता येते आणि अनुभवातून सांगतो.
वा, खरंय सर. जसं तुम्ही म्हणालात की एक शिक्षक ते विद्यापीठाचा कुलगुरू असा एक प्रवास तुमचा राहिला आणि अनेकाविध प्राध्यापकांना, विद्यार्थ्यांना तुम्ही घडवण्याचं काम केलंय. या सगळ्या संदर्भानं सध्याची शिक्षण व्यवस्था, एक शिक्षक म्हणून त्याची असलेली भूमिका तुम्ही आता शिक्षक धर्म म्हणून सांगितलेलीच आहे, पण शिक्षकानं या व्यतिरिक्त किंवा शिक्षणाच्या माध्यमातनं विद्यार्थ्यांना स्वतःला कसं घडवलं पाहिजे?
अतिशय चांगला प्रश्न आहे. एक तर भाग शिक्षक म्हणून एकदा भूमिका स्वीकारल्यानंतर सुरुवातीचा भाग मी आपल्याला सगळ्या बाकीच्या गोष्टी सांगितल्या, पण शिक्षकानं स्वतःच्या विषयातली डेप्थ अतिशय खणखणीत असली पाहिजे. विद्यार्थ्यांना वाटलं पाहिजे की यांच्याकडून आपल्याला काय, ज्या शिक्षकांसाठी मी सांगेन, ज्या शिक्षकांसाठी प्राध्यापकांसाठी विद्यार्थी वर्गावर वाट पाहतात त्यांना म्हणावं शिक्षक.
हम्म. हम्म. वा.
ज्यांची वाट पाहतात की आज आपल्याला काहीतरी घसघसीत मिळणार आहे, कोट अनकोट ते मिळणार आहे, विषयातलं मिळेल इतर.
मिळणार. हा.
आणि मी आपल्याला सांगितलं की जगण्याची फिलॉसॉफी त्यांना थोडी सांगितली पाहिजे. हाही भाग. आता दुसरा भाग असा, शिक्षकांना नेहमी स्वतःला काळानुसार बदललं पाहिजे, कारण समाज बदलतो, टेक्नॉलॉजीमुळे, विज्ञानाच्या प्रगतीमुळे समाज बदलतो, समाजाच्या गरजा बदलतात, वेगळे व्यवसाय बदलतात, त्या पद्धतीनं शिक्षकांना स्वतः स्वतःला बदललं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
काळाच्या गरजेनुसार कौशल्य शिकवा म्हणजे, कौशल्य शिकवा म्हणजे काय, कौशल्य जी समाजात आहेत. मी आता कॉम्प्युटर माझ्या वेळेला नव्हता आणि आता मी कसं करणार आणि ऑनलाईन लेक्चर कसं द्यायचं, हे सांगून, ह्या सबबी सांगून चालणार नाही.
हो. हम्म. हम्म.
म्हणजे ते प्रत्येक करावंच लागेल, कारण विद्यार्थी, येणारा विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थी त्याच्या काळाच्या गरजेनुसार कौशल्य मागत असतो आणि ती शिकवण्याची क्षमता, ती ॲबिलिटी, ती पोटेन्शियल, ती कुवत, तो आवाका शिक्षकात असलाच पाहिजे.
बरोबर.
आणि आणता येतो का, ज्याच्या आतून जो शिक्षक झालेला आहे किंवा ज्याला एकदा पूर्ण मला समजलेलं आहे की मी आता शिक्षकाचा धर्म निभावणार, आणि त्याला इनर ड्राईव्ह असं म्हणतो आपण.
हम्म. खरंय.
इनर ड्राईव्ह म्हणजे आतला रेटा, तो इतका जबरदस्त असला पाहिजे. आणि तो ही होतो का, तो ॲक्टिवेट करावा लागतो. तो चिंतनातून ॲक्टिवेट होतो, मननातून ॲक्टिवेट होतो आणि विचारातून ॲक्टिवेट होतो. परंतु त्या भूमिकेला मी न्याय देण्यात समर्थ आहे हे आतूनच वाटलं पाहिजे.
येस. आणि सर, त्यातलाच अर्धा प्रश्न जो राहिला की विद्यार्थ्यांच्या आत्ताच्या भूमिका, विद्यार्थी म्हणून त्याचं बदलत चाललेलं शिक्षणाकडचा दृष्टिकोन, या सगळ्याला विद्यार्थ्यांना स्वतःला घडवण्यासाठी शिक्षणाच्या माध्यमातून काय केलं पाहिजे?
अतिशय चांगला प्रश्न आहे हा सुद्धा. सायकोलॉजिकली याला असं असं म्हणतो आपण की मला स्वतःला वाचलं पाहिजे. स्वतःला वाचलं पाहिजे म्हणजे सेल्फ अवेअरनेसची कन्व्हेन्शनल बोलायची टर्म झाली, पण स्वतःला वाचताना मी दुसरा सल्ला असा देईल की आपल्या कुटुंबालाही वाचलं पाहिजे.
वा.
माझी कुटुंबातली पोझिशन काय आहे, माझ्या कौटुंबिक जबाबदाऱ्या काय आहेत, माझी क्षमता काय आहे, माझं नेमकं प्रतिभा माझी म्हणजे टॅलेंट ज्याला आपण म्हणतो, माझी नेमकी प्रतिभा कशा दडलेली, मी सबबी बिलकुल न सांगता यातून समर्थपणे कसा मार्ग काढेल. आणि विद्यार्थ्यांना हे जमलं पाहिजे. विद्यार्थ्यांना वेळेचं टाईम अत्यंत महत्त्वाचा आहे. मी माझा टाईम म्हणजे पहा, स्पेंडिंग ऑफ the time अशी एक टर्म आहे, वापरणं वेळ, त्याचा उपयोग होतो न होतो. नंतर दुसरी जी आहे इन्व्हेस्टिंग the time, म्हणजे त्याची चांगल्या पद्धतीनं तुम्ही हे करा आणि इन्व्हेस्ट करा चांगल्या पद्धतीनं, आणि वेस्टिंग ऑफ the time. अलीकडचा विद्यार्थी अनाठाई सोशल माध्यमातून आपला वेळ वाया घालवतात.
बरोबर.
Life is short and wears away, make the life most you may.
वा.
जे करायचंय ना ते या अंत कोणाला माहीत नाही, अनसर्टन आहे लाईफ, पण मी माझी स्वप्न पूर्ण करणार आणि त्यात माझं स्वतःचं टाइमटेबल असणार, स्वतःचं वेळेचं बंधन असणार आणि मी माझं नीटनेटकेपणा असणार, नेटनेटकेपणा असणार, तसं माझी सेल्फ डिसिप्लिन असणार, सेल्फ रेग्युलेशन असणार, माझी टाईम मॅनेजमेंट असणार.
खरं.
आणि हे जे विद्यार्थी करतो, आता विद्यार्थ्याला या माध्यमातून, मोबाईलसारख्या माध्यमातून सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. आमच्या वेळेला मी सांगतो नेहमी, मी वर्गातही सांगत होतो, आमच्या वेळेला 3 दिवसांना एखादं पुस्तक मिळायचं लायब्ररीतून, अगोदर चिठ्ठी द्यावी लागायची आणि 3 दिवसांना ते पुस्तक. आज विद्यार्थ्यांच्या खिशामध्ये जगातली लायब्ररी आहे.
हो.
पण आपला कन्स्ट्रक्टिव्ह, ज्याला विधायक वेळ म्हणतो, वापर, आणि मी आज जो वेळ वापरतोय हे माझ्या स्वप्नाकडं आजचा वापरलेला वेळ माझ्या स्वप्नाकडं किती अंतर चालून गेला याचं आत्मपरीक्षण विद्यार्थ्यांना केलं पाहिजे.
वा.
आणि ते जमू शकतं का? जमू शकतं. मी आजही विद्यार्थी आहे, मी आजही 8 तास वाचतो, 8 तास रेग्युलर वाचतो.
वा.
रिटायर झालोय आणि आता काय करावं, आज न न नो सबबी, अशी कारणं नो, आज काहीच सांगायची गरज नाही. मी नेहमी असं म्हणतो, ऐन उमेदीत विद्यार्थ्यांचं वय जे आहे, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचं, ऐन उमेदीत सबबी सांगणाराला उर्वरित आयुष्य कुढावं लागतं. स्वयंसिद्धतेसाठी ज्याचं त्यानंच कंबर कसून लढावं लागतं.
वा.
घरची परिस्थिती कशी आहे, फार श्रीमंती असेल तर ती घरच्यांची, पूर्वजांची श्रीमंती आहे, त्यांनी कमवलेलं आहे.
दारिद्र्य असेल तर यातूनही मला मार्ग काढायचा आहे आणि यातून मला स्वतःला स्वतःला सिद्ध करायचं आहे, स्वतःच्या पाऊल खुणा पृथ्वीच्या पाठीवर ठेवायच्या आहेत की माझ्या पाठीमागं म्हटलं पाहिजे हे काम फक्त स्वामीजींनीच करावं, भिसे सरांनीच करावं, हा विषय फक्त भिसे सरांनी शिकवावा असं कुठं, हा विषय फक्त अडसूळ सरांनी शिकवावा की याच्यावर पकड चांगल्या प्रकारचं संभाषण वक्तव्य करावं तर फक्त एक्स व्यक्तीनंच करावं असं कुठंतरी जाणवलं पाहिजे.
खरं.
स्वतःला सिद्ध करा, स्वतःला सिद्ध करा आणि स्वतःला सिद्ध करता येतं, पण त्यासाठी सेल्फ रेग्युलेशन, सेल्फ डिसिप्लिन आणि इन्व्हेस्टिंग the time. मी आत्ता जो वेळ घालवणार आहे तो माझा इन्व्हेस्ट होतोय का वेस्ट होतोय हे समजलं पाहिजे. हे विद्यार्थ्यांना करता येतं आणि करू शकतात आणि हे सांगण्याची जबाबदारी, म्हणूनच मी सांगितलंय की काही वेळ महाविद्यालयातील शिक्षकांनी, माध्यमिक शाळेतील शिक्षकांनी किंवा महाविद्यालयातील प्राध्यापकांनी काही वेळ how to live meaningful life याच्यावर थोडंसं बोललं पाहिजे, त्यांना चेतवलं पाहिजे, त्यांना पेटवलं. विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाची गरज आहे. विद्यार्थी चांगलं मार्गदर्शन 100% घेऊ शकतात हे मी खात्रीपूर्वक सांगतो.
वा, खरं तर शिक्षक धर्म, विद्यार्थी धर्म अशा सर्व अनुषंगानं सरांनी आज मांडणी केलेली आहे. म्हणूनच सर बोलायला लागले की आपण प्रश्नच विचारू नये असं वाटतं, कारण आपल्या प्रश्नांचे सगळे सार सरांच्या एकूण मनोगतामध्ये असतंच. सर आज खूप व्यस्त वेळ आहे सरांचा, पण तरीसुद्धा आपल्या पॉडकास्टवरती सर आले. अतिशय महत्त्वपूर्णरित्या मांडणी सरांनी आपल्यासमोर केली, त्याबद्दल सर पुन्हा एकदा टिकाराम जगन्नाथ कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या या पॉडकास्टवरती आपलं मनापासून आभार व्यक्त करतो, मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
आपण मला ही संधी दिली म्हणून संस्थाचालक गोयल साहेब, महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय चाकणे सर, आदरणीय गोयल साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी व्यवस्थापनाचे या सर्वांचं मी मला इथं संधी दिल्याबद्दल आणि माझे विचार आपण प्रसारित करणार याबद्दल मनापासून मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.
केवढा मोठेपणा आहे हा. सर खरंच मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या पॉडकास्टवरती, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.